नमस्कार, आज आपण आलेलो आहे कुंकू कारखाना भक्तनिवास पाहायला. गोपाळपूर रोडवरती श्री विठ्ठल मंदिरापासून अगदी अर्ध्या किलोमीटर अंतरावर असणारं हे भक्तनिवास खूप छान आहे आणि भक्तांना सोयीच आहे, कारण इकडे गर्दी पण नसते आणि पार्किंगची सोय चांगली आहे आणि मंदिर पण इथून जवळ आहे. तसंच चंद्रभागा नदी, प्रदक्षिणा रोड हाही खूप जवळ आहे. तर चला पाहूयात आपण कुंकू कारखाना भक्तनिवास. हा आहे कुंकू कारखाना आणि भक्तनिवास, म्हणजे कुंकवाचा कारखाना पण इथे आहे आणि शिवाय भक्तनिवास पण आहे. शुद्ध हळदीचे कुंकू होलसेल दरात आणि किरकोळ विक्री पण आहे आणि राहण्याची उत्तम सोय, A C non A C room दोन्ही अवेलेबल आहेत. आणि वरती त्यांनी फोन नंबर पण दिलेला आहे आणि शिवाय मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही फोन नंबर देणारच आहे. कारखाना मोठा आहे, पण आपण आधी पाहणार आहोत भक्तनिवास. तर कारखान्याच्या बाजूनीच इथे हे बघा, इकडे भक्तनिवासला जाण्यासाठी रोड आहे. तर या रोडने आपण भक्त अगदीच दहा पावलावरती, दहा पावलंसुद्धा नाही, पाच पावलावरतीच भक्तनिवास आहे. पाठीमागच्या बाजूने एंट्री आहे, पुढच्या बाजूला विक्री आहे कुंकू आणि बुक्का वगैरे. आणि ह्यांचं ब्युटी पार्लर पण आहे. जर तुम्ही इथे लग्न कार्यासाठी उतरलात तर तुम्हाला तिथल्या तिथेच लगेच आवरून मेकअप वगैरे करून तुम्हाला लग्न कार्याला जाता येईल. असा हा भ असं हे भक्तनिवास खूप सोयीचं आहे. इकडून एंट्री आहे. सुरुवातीलाच गॅम्बलर ब्युटी केअर इथे ब्युटी पार्लर आहे आणि इथे तुम्हाला मॅनेजरचं टेबल आहे. इथे तुम्ही बुकिंग वगैरे करू शकता आणि चेकआउट टायमिंग बारा वाजताच आहे. इथेही त्यांनी फोन नंबर दिलेला आहे. जिना चढून जायचं आहे, पण पायऱ्या अगदी ऐसपैस आणि छोट्या छोट्या आहेत, म्हणजे जरी ज्येष्ठ नागरिकांनासुद्धा सहज चढता येईल असंच आहे हे. आणि सगळी स्वच्छता मला इथून पायऱ्यांवरून तर सगळं स्वच्छ दिसतंय अगदी. शेजारी धरायला असं हँडल वगैरे केलेले आहेत. कॅरिडॉर आहे आणि इथे रूम आहेत. आपण रूम पाहूयात. बघा, रूम मोठी आहे, डबल बेड आहे आणि शिवाय एक्स्ट्रा गादी पण डबल बेडचीच आहे, मोठीच्या मोठी. म्हणजे तुम्ही चार लोकंसुद्धा ह्या रूममध्ये आरामात राहू शकता. रूम मोठीच आहे खूप आणि अटॅच वॉशरूम आहे ह्याला. आतमध्येच बेसिन पण आहे आणि गिझर आहे. मुख्य म्हणजे गिझर असल्यामुळे गरम पाण्याची सोय आहे. शिवाय वेस्टर्न टॉयलेट आहे आणि अतिशय स्वच्छ नीट नेटकं क्लीन वॉशरूम आहे. शिवाय रूमही सगळ्या स्वच्छ आहेत, पंखा आहे आणि अतिशय हवेशीर, खूप स्वच्छ आहे. समोर आरसा आहे.
एकूण इथे चार रूम आहेत ह्या फ्लोअरला. ह्या दोन्ही रूम सेमच आहेत आपण आत्ता पाहिल्या तशा. आता इकडची रूम पाहूयात. ही रूम जरा वेगळी आहे. ही पण मोठी प्रशस्त रूम आहे. इकडच्या बाजूला जागा आहे आणि इथे डबल बेड आहे आणि शिवाय इथे वॉशरूम पण आहे. रूम मोठी आहे एकदम. इथेही बेसिन आणि गिझर, वेस्टर्न टॉयलेट अतिशय छान आहे सगळं. शिवाय इकडे काच असल्यामुळे, खिडकी काचेचे असल्यामुळे बाहेरचंही सगळं दिसतंय तुम्हाला. हे बघा, समोर ग्राउंड आहे, ते सुद्धा तुम्हाला दर्शन व्यवस्थित होतंय. आणि इथूनच विठ्ठल मंदिराकडे जाण्यासाठी हा समोर दिसतोय हा रोड विठ्ठल मंदिराकडेच जातो. हेही पंखा आहे. अतिशय छान, स्वच्छ आणि खूप सुंदर आहे रूम. आता आपण तिसऱ्या मजल्यावरती जाऊया. तिसऱ्या मजल्यावर पण जाण्यासाठी जिनाच आहे. जिना पण सोपा आहे. आता आषाढी वारी झाल्यावर ते बांधकाम करणार आहेत, तेव्हा लिफ्ट वगैरे बसवतीलच, तेव्हा मी पुन्हा व्हिडिओ करेन. का हा तिसरा मजला आहे आणि इथेही खालच्यासारख्याच रूम आहेत सगळ्या. चार रूम इथे आहेत, खाली चार रूम आणि वर चार रूम, असं हे आठ रूमचं भक्तनिवास आहे. आणि इथे समोर जे दिसतंय झाड, त्या झाडाखाली दर्शनबारी आहे आणि इथून आषाढी वारी किंवा कार्तिक वारीला, माघवारीला दर्शनासाठी इथून इथंपर्यंत रांग असते. आणि ह्याच्याच पलीकडे चंद्रभागा नदी पण आहे. आता आपण कुंकू कारखाना बघू. सुरुवातीला जो मी तुम्हाला दाखवला होता तो हा कारखाना आहे. हे बघा, कुंकवाची पोतीच्या पोती लावलेली आहेत आणि इथे होलसेल दरामध्ये तुम्हाला कुंकू, बुक्का, हळद हे सगळं मिळेल. अगदी प्युअर म्हणजे अजिबात भेसळ नसलेलं कुंकू इथे असं मिळतंय तुम्हाला. हे बघा, बुक्का, इथे बुक्का आहे, कुंकू आहे, हळद आहे, हे सगळं तुम्हाला इथे मिळून जाईल.
हे प्युअर हळदीचं कुंकू आहे.
आता आपण हॉटेलची ओनर वैशाली हिच्याशीच बोलूया, म्हणजे ती संपूर्ण माहिती आपल्याला अजून देईल.
आपल्याकडे हळदी, कुंकू, बुक्का, अष्टगंध होलसेल दरात किरकोळ विक्री करण्याचं सगळं पूजेचं सामान आपल्याकडं अवेलेबल असतं. याच्यामध्ये तुम्हाला प्रसाद मध्ये तुम्हाला प्रसाद देखील मिळेल. होलसेल दरात आपण किरकोळ विक्री करतो, जेणेकरून जे पंढरपुरात येणारे भाविक आहेत, गरीब याच्यामधले असतात, त्यामुळं त्यांना होलसेल दरात कसं मिळेल ह्याचीच आम्ही कायम हे करत असतो. तर बघूया आपण हळदीचं कुंकू, कलरचं कुंकू, बुक्का, अष्टगंध कशा प्रकारे आहे ते बघूया. या इकडे.
हे जे कलरचं कुंकू आहे हे दिसायला छान दिसतं. हे बघा, लाल भडक एकदम कुंकू आहे अशा प्रकारचं. त्याच्यानंतर आपल्याकडे हळदीचंही कुंकू आहे. शंभर टक्के हळद, आपली खायची जी हळद आहे ती वापरून तयार केलेलं हे कुंकू आहे अशा पद्धतीचं. बघू शकता, याचा वास जरी घेतलात हो याचा वास जरी घेतलात तरी आपल्या खायची हळद जशी असते तसा वास येतो.
वास पण येतोय सुंदर अगदी.
त्याच्यानंतर आपल्याकडे अष्टगंधही आहे. सगळं तुम्हाला होलसेल दरात मिळणार आहे, बघू शकता. त्याच्यानंतर आपल्याकडे हळदही आहे, पण ही खायची हळद नाही गाईस, ही तुम्हाला देवासाठी वापरण्यासाठी हळद आहे अशा प्रकारे. त्याच्यामध्ये पण वेगवेगळे प्रकार असतात. त्याच्यानंतर आपल्याकडे मिळेल तो होलसेल दरात बुक्का. त्याच्यानंतर भांगामध्ये भरण्यासाठी महिलांसाठी चॉकलेटी कुंकूही आपल्याकडे अवेलेबल आहे अशा पद्धतीचं सिंदूर.
सिंदूर.
त्याच्यानंतर आपल्याकडे अगरबत्ती आहे, धूपकांडी आहे, गोपचंद आहे, चंदनटिका आहे. असं भरपूर व्हरायटी पूजेसाठी जे काही साहित्य तुम्हाला लागणार आहे ते सगळं आपल्याकडे होलसेल दरात किरकोळ विक्री करून मिळते. कुंकू कारखान्याबरोबरच आपल्याकडे भक्तनिवासाची देखील सोय केलेली आहे, कारण जे पंढरपुरात येणारे भाविक आहेत ते गोरगरीब वर्गातील आहे, त्यांच्यासाठी आम्ही इथे रूम्स अवेलेबल करून दिलेले आहे. कमी किमतीमध्ये त्यांना रूम्स अवेलेबल होतात. त्याच्यानंतर आपल्याकडे चार रूम सॉरी सहा रूम आहेत. सहा रूमही ड डिलक्स रूम आहे. याच्यामध्ये तुम्हाला गादी येते, एक्स्ट्रा बेड येतो, त्याच्यानंतर गरम आणि गार पाणी चोवीस तासही तुम्हाला असते. त्याच्यानंतर तुम्हाला अगदी मंदिरापासून हाकेच्या अंतरावर, म्हणजे अगदी पायी जरी चालत गेलात तरी दहा मिनिटाच्या अंतरावर तुम्हाला इथून मंदिर दिसते, मंदिराकडे जाता येते. त्यामुळं मंदिरापासून अगदी जवळ आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला पार्किंगची देखील इथं व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे खूप म महत्त्वाची ही गोष्ट आहे, कारण पंढरपुरात जे भाविक येणार असतात त्यांना पार्किंगचा खूप मोठा प्रॉब्लेम असतो. त्यामुळे इथे आपल्याकडे पार्किंगची सुविधा आहे. त्याचबरोबर तुम्हाला होलसेल दरात कुंकूही विक्री केली जाते. अशा सगळ्या सुखसुविधा घेऊन आम्ही विठ्ठल कुंकू कारखाना आणि श्री विठ्ठल भक्त निवास तुमच्यासाठी खास उपयुक्त करून दिले आहे. तुम्ही सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा असे मला वाटते. त्याचबरोबर जर तुम्ही एखाद्या फंक्शनसाठी किंवा कार्यक्रमासाठी किंवा एखाद्या लग्न सराईमध्ये तुम्ही जर आलात आणि जर तुम्हाला इथून रेडी होऊन म मंगल कार्यालयात किंवा कुठे फंक्शन असेल तिथे जर जायचं असेल तर त्यासाठी इथे ब्युटी पार्लरची देखील जवळच सुविधा आहे. त्याच्यामुळे तुम्हाला इथेच तयार होऊन तुमच्या फंक्शनला देखील जाता येईल. हेच ह्या भक्तनिवासाचं आणि विठ्ठल कुंकू कारखाना ह्याचं वैशिष्ट्य आहे.
वैशाली त्यांनी खूप छान माहिती सांगितली आपल्याला, त्यामुळे आता मला काही बोलायची गरजच नाही आहे. तरी पण तुम्ही पंढरपूरला आल्यानंतर या भक्तनिवासला नक्की भेट द्या आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.